आत्ताशी माझ्या दादाला हसू आलं बाई.
नमस्कार, जय गजानन. पक्ष्यांच्या किलबिलाटपासून सकाळची अशी सुंदर सुरुवात झालेली होती. तर हिवाळा सुरू आहे आणि मी असे डिंकाचे लाडूसुद्धा बनवलेले होते. तुम्हीसुद्धा बनवले की नाही हे नक्कीच मला कमेंट करून सांगा. आज ना खूप माझ्या मागे धावपळसुद्धा होती. आज annual Day Function आहे माझ्या मुलाच्या स्कूलमध्ये. तुम्ही सुरुवातीला बघितलंच असेल. आज मी खूपच लवकर उठलेली होती. 5:30ला उठून सगळी कामं वगैरे सकाळची आवरली. आज घरचेसुद्धा येणार आहे annual Day Function बघण्यासाठी मुलाचं. तर बघा इथे माझा चहासुद्धा झाला. मी चहा वगैरे घेतला आणि त्यानंतर देवपूजा वगैरे केली. खूप प्रसन्न वाटतं सकाळी असा धूप अगरबत्तीचा सुवास आपल्या घरामध्ये दरवळला तर. आणि आज तुमच्यासोबत मी फुल डे ब्लॉग नाही शेअर करणार, तर तिथेच आपण जाऊया, कसं झालं फंक्शन ते सुद्धा मी तुम्हाला शेअर करते. चला तर आता वाजलेले होते 5:30 संध्याकाळचे. तिथे आम्हाला 5:15लाच बोलवलेलं होतं, परंतु त्याचा मेकअप वगैरे करण्यामध्ये भरपूर 1 ते 1.5 तास चालला गेला. तुम्हाला जर मेकअप बघायचा असेल तर मी तोसुद्धा व्हिडिओ थोडासा शेअर करेन. तर बघा इथे माझी तयारी कशी झाली तुम्ही नक्कीच कमेंट करून सांगा. मी फक्त पावडर क्रीम लावला आणि फटाफट आवरून बाहेर निघालो. तर बघा हे शेगावचं वातावरण आहे, खूप छान आणि खूप प्रसन्न आणि वेगळ्याच वाईब्स असतात ह्या वातावरणामध्ये. तर इथे आम्ही थांबलेलो होतो डिझेल भरण्यासाठी. तर हा पेट्रोल पंप मला खूप आवडतो, कारण पूर्ण असं ग्रीनिश ग्रीनिश आहे आणि तिथे गार्डनसुद्धा आहे, तर खूप छान वाटतं. तुम्ही जर कोणी बघितलं असेल तर नक्कीच सांगा हा कोणता पेट्रोल पंप आहे. त्यानंतर आम्ही स्कूलमध्ये पोहोचलो. तर हा विवानचा क्लासमेटच आहे, तो सुद्धा डान्समध्ये आहे. तर हा बम बम बोले डान्सचा लुक आहे, ज्यामध्ये आमिर खाननी joker चा रोल केलेला होता. तर मुलं अजून आहे दोन ज्यांनी joker चा रोल केलेला आहे, तर तुम्हाला समोर पाहायलाच मिळेल. तर बघा खूप सुंदर असं एंट्रीपासूनच खूप छान असं डेकोरेट केलेलं होतं. विवानला गेटला सोडलं आणि आम्ही निघालो. घरूनच लेट झालेलं होतं, त्यामुळं उशीर झाला इथे पोहोचायला. तर बघा फंक्शनला सुरुवातसुद्धा झालेली होती आणि भरपूर पॅरेंट्स आले, त्यामुळं भरपूर गर्दी होती. तर चला प्रोग्रामलासुद्धा सुरुवात झालेली आहे, तर नक्कीच तुम्हालासुद्धा आवडेल.
ट्रेडिशनल म्युझिकनंतर 4-5 डान्स झाले आणि नंतर विवानचा डान्स होता 5व्या नंबरला. चला तर आपण बघूया.
Third B students for this brand new performance on this very interesting song, Bam Bam Bole.
सामने.
देखो देखो क्या वो पेड़ है, चादर ओढ़े या खड़ा कोई. हे, देखो देखो क्या वो पेड़ है, चादर ओढ़े या खड़ा कोई. बारिश है वैसा ही जैसी नजर अपनी, खुल के सोचे आओ पंख जरा.
तुम्हाला तर मी शब्दात सुद्धा व्यक्त नाही करू शकत की मला किती छान वाटत होतं. सगळेच मुलं खूप छान डान्स करत होते आणि स्पेशली पॅरेंट्स असेल ना तर त्यांना आपला मुलगा किंवा आपली मुलगी कशी डान्स करते हे बघूनच खूप कौतुक आणि शब्दामध्ये आपण व्यक्तच नाही होऊ शकत. तर मला तर एवढा लाड येत होता मला त्या दिवशी त्याचा की खूप मी त्याच्या पाप्या घेतल्या आणि खूप छान वाटत होतं. खूप सुंदर असा डान्स केलेला होता सगळ्याच ग्रुपनी आणि प्रत्येकच आईवडिलांनी आपल्या मुलाला शाबासकी ही दिलीच पाहिजे. काही काही पॅरेंट्स काय करतात की बाबा मुलगा कोपऱ्यातच उभा राहिला किंवा यांनी छान डान्स केला, तू का छान नाही डान्स केला, असं आपण मुलांना कधीच नाही म्हटलं पाहिजे. त्यांनी कसाही डान्स करो, कारण स्टेज डेअरिंग त्यांना तिथूनच येत असते. तर मला तर खूप भारी वाटत होतं आणि मी त्याला खूप खूप म्हणजे काय मला व्यक्तसुद्धा नाही होऊ शकत मी शब्दामधून की अजून काय सांगू. तर बघा अशा पद्धतीने त्याचा डान्स झाला. त्यानंतर आम्ही पूर्ण प्रोग्राम संपेपर्यंत तिथेच थांबून राहिलो, कारण मुलं हे प्रोग्रामनंतरच हँडओव्हर केले जातात. पूर्ण डान्स होईपर्यंत आम्ही तिथेच थांबून राहिलो, कारण इतरही मुलांचे डान्स एवढे छान झालेले होते, खूप सुंदर झालेले होते आणि त्यांना पण छान वाटतं की बाबा पॅरेंट्स सगळेच आहे इथे, कारण गर्दी असेल तर मुलांनासुद्धा उत्साह येतो डान्स वगैरे करण्यामध्ये. तर आपण कधीही अर्धवट प्रोग्राम सोडून कधीच घरी आपल्या मुलांचा डान्स झाल्यावर जायचं नाही, फुल प्रोग्राम होईपर्यंत थांबायचं. आपल्यालाही पण काही वेगळं त्याच्यामधून शिकायला मिळत असतं. तर बघा वीरूसुद्धा इथे लागला छान माती खेळायला. वीरूला माती फार आवडते खेळायला आणि मी सुद्धा त्याला मनसोक्त असं खेळू दिलं त्याच्या मनाने.
कार्यक्रम झाला, त्याच्यानंतर त्याला क्लास वाईज सोडण्यात आलं आणि निघालो. तर इथे बघतो तर आमची गाडी सापडत नव्हती. तर खूप गर्दीसुद्धा होती इथे, तर कुठे सोडली हेच लक्षात येत नव्हतं. तर मग आम्ही थांबलो थोडा वेळ आणि नंतर मग बाहेरच जेवण केलं. तर इथे वीरू मागवतोय फिंगर चिप्स, त्याला खायचे होते, परंतु इथे गर्दी असल्यामुळे पटकन मिळणार नव्हते, एक तासभर लागणार होता. तर मग जेवण वगैरे केलो आणि घरी निघालो. तर तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर चॅनलला नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत बाय.